नमस्कार मंडळी, भाजणीची चकली जर बनवणं शक्य नसेल पण मात्र तितकीच चविष्ट कुरकुरीत चकली जर तुमची खाण्याची इच्छा आहे तर अशी सोपी झटपट होणारी सोयाबीनच्या पिठाची चकली तुम्ही नक्की ट्राय करा, कारण इथं तुम्हाला अचूक प्रमाणामध्ये शेवटपर्यंत कुरकुरीत राहणाऱ्या चकलीची Recipe मिळणार आहे. त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि Recipe आवडली तर लाईक नक्की करा. तर या चकलीचं वैशिष्ट्य म्हटलं म्हणजे सोयाबीनचं पीठ. तर अशा प्रकारे अर्धी वाटी भरून आपण सोयाबीनचं पीठ घेणार आहोत आणि याच वाटीच्या मापाने आपल्याला इतर जिन्नस देखील मोजून घ्यायचे आहे. तर 2 वाट्या भरून आपण इथं तांदळाचं पीठ टाकायचं, कारण आपल्याला इथं कुरकुरीतपणा हवा आहे. सोयाबीनच्या पिठामध्ये चिकटपणा नसतो, यामुळे आपण तांदळाचं पीठ जास्त घेतलेलं आहे. आता दुसरीकडे मिक्सर जारमध्ये मी भाजलेल्या डाळ्या घेतल्या आहे अर्धी वाटी, 1 वाटी पोहे घेतलेले आहे आणि यासोबतच अर्धी वाटी आपण रवा देखील घेणार आहोत. जाड बारीक जो तुमच्याकडे रवा उपलब्ध आहे तो रवा तुम्ही इथं वापरा. आता फक्त 2 फेर करून घ्यायचे आहे, म्हणजे हे सगळे जिन्नस व्यवस्थित दळले जातात. अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय आरामात असे थोडे रवाळ हे दळले गेले आहेत. बस आता हे सगळे जिन्नस आपण एकत्र करून घेऊया. तर मंडळी, असे हे सगळे जिन्नस एकत्र केल्यावर जे पीठ तयार होतं ते म्हटलं म्हणजे आता इथं भाजणीचं पीठ तर नाही, मात्र आपलं हे मिश्र पीठ तयार झालेलं आहे. आपण पाण्याच्या अंदाजासाठी हे पीठ आता मोजून घेणार आहोत. या प्रमाणामध्ये तुम्ही पीठ बनवून स्टोअर देखील करू शकतात. जेव्हा इच्छा होईल चकली बनवायची तेव्हा आरामात बनवू शकतात. तर आता इथं गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये ज्या प्रमाणाने आपण पीठ मोजलं त्याच प्रमाणामध्ये पाणी देखील आपल्याला घ्यायचं आहे. कढईमध्ये पाणी टाकून झालेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा जिरं आणि भरपूर अशी तीळ आपल्याला घालायची आहे. तर तीळ आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथं मी 3 चमचे तीळ घातली आहे, पाव चमचा हिंग टाकलेला आहे, 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि 1 चमचा भाजलेल्या धण्याची पावडर इथं मी टाकत आहे. चवीपुरता मीठ टाकायचं आहे. आणि नेहमी आपण चकली बनवताना मोहन देतो, तर इथं आधीच आपण तेल टाकून घ्यायचं आहे 2 टेबलस्पून इतकं. आता हे सगळे मसाले आणि जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅसचा फ्लेम इथं मीडियम ठेवलेला आहे. आता तिखट आपल्याला घालायचं आहे तर तुम्ही लाल तिखट वापरू शकता. इथं मी जाड्या भरड्या मिरच्याचं कूट केलेलं आहे, 2.5 चमचे टाकलेलं आहे, पाव चमचा हळद टाकलेली आहे. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून या पाण्याला आपण आता उकळी आणून घेऊया. म्हणजे खळखळीत उकळलेलं पाणी, त्यामध्ये सगळ्या मसाल्यांचा अर्क उतरतो आणि अशा या पाण्यामध्ये आपण मोजून घेतलेलं पीठ टाकायचं आहे. तर अगदी गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आणि हे पीठ मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे आपण जर पीठ व्यवस्थित या गरम पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं तर चकली हमखास कुरकुरीत होते, कारण इथं गरम पाणी आहे, मोहन दिलेलं तेल आहे, इतर मसाल्यांचा अर्क उतरलेला असतो, त्यामुळे खूप चविष्टपणा याला आलेला असतो. आता हे पीठ आपण चमच्याच्या मदतीने एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि गॅसचा फ्लेम लो ठेवायचा. लो गॅस फ्लेमवर आता फक्त आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. त्यासाठी 2 मिनिटाकरता यावर झाकण ठेवा. 2 मिनिटांनंतर पीठ तुम्ही बघू शकताय असं मस्त छानपैकी वाफून तयार झालेलं आहे. यात एकही पिठाची गोठळी नाही. आता एका मोठ्या परातीमध्ये आपण हे सगळं गरम पीठ काढून घेऊया. खूप गरम आहे त्यामुळे हात ओला करत करत आपण हे मळून घेऊया. शेजारी मी पाण्याचं भांडं ठेवलेलं आहे, मध्ये मध्ये हात ओला करत अशा प्रकारे हे मळून घेणार आहे. आणि जेव्हा आपण हे मळतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की पीठ छान फुललेलं आहे. आणि सगळं मळल्यावर तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी थोडी आता सैल आहे, थोड्या वेळाने आपोआप ती घट्टपणा पकडते. दुसरीकडे ज्या सोऱ्याने आपण चकल्या काढतो त्याला तेल लावून घ्यायचं. चकली जी चकती असते ती फिट करून घ्यायची. आणि आता पिठाकडे वळूया. जवळपास 10 मिनटं रेस्ट केल्यानंतर आता एक पिठाचा गोळा मी काढलेला आहे, थोडा मळून घेतला, लांबोळका आकार दिला कारण सोऱ्यामध्ये हा आरामात जाईल. तर अशा प्रकारे व्यवस्थित सोऱ्यात भरून घ्यायचं, सोरा व्यवस्थित पॅक करायचा आणि चकल्या काढायला सुरुवात करायची. आता तुम्ही एक एक चकलीचं निरीक्षण करा, याला किती छान काटे आलेले आहे. आणि आता 2 टिप्स मी तुम्हाला देते, त्या लक्षात असू द्या. आपण मळून घेतलेलं पीठ हे जास्त घट्टही नाही, जास्त सैलसरही नाही, त्यामुळे या छान काटेरी चकल्या आपल्या निघत आहे. त्यासाठी असं योग्य प्रमाणशीर पीठ व पाणी आपण इथं वापरलेलं आहे. आणि दुसरी टिप्स अशी की जितके काटे छान चकलीला येतात तेव्हाच कळतं की चकली किती कुरकुरीत आपली होणार आहे. त्यासाठी आपण ज्या पण टिप्स दिल्या आहे, जे पण प्रमाण दिले आहे ते अगदी योग्य घ्यावे. चकल्या बघा किती सुरेख निघालेल्या आहे, एकही चकली तुटलेली नाही. आता दुसरीकडे तळताना ज्या टिप्स आहेत त्या देखील तुम्ही फॉलो करा, म्हणजे चकली हमखास कुरकुरीत होईल म्हणजे होईल. तेल मध्यम गरम करायचं आहे, जास्त कडकडीत गरम नको, म्हणजे त्याला वाफा दिसायला नको असं तेल आपल्याला वापरायचं आहे. आणि चकली नेहमी तळताना लो टू मीडियम फ्लेमवर तळायची आहे, सावकाश तळायची आहे. चकली टाकल्यावर व्यवस्थित वर तरंगत येते. आणि आता सुरुवातीला जास्त बुडबुडे आहेत, मात्र हळूहळू त्याचे बुडबुडे कमी होतात तेव्हा आपण ही चकली पलटवून घ्यायची आहे, म्हणजे दुसरी बाजू देखील आपल्याला याची कुरकुरीत करून घ्यायची आहे. आणि मध्ये मध्ये असा रंग जर चेक केला तर आपल्या लक्षात येतं की चकली अगदी एक समान, एकसारखी आणि मस्त तळली गेलेली आहे. तर मंडळी, या काही छोट्या छोट्या टिप्स तुम्ही वापरा, मस्त हमखास अशीच कुरकुरीत आणि मस्त खुसखुशीत चकली तुम्ही देखील घरी नक्की बनवू शकाल. तर याच पद्धतीने आपण संपूर्ण चकल्या तळून घेणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे इथं सोयाबीन पिठाचा आपण वापर केलेला आहे. सोयाबीन स्टिक्स तुम्ही एरवी देखील खातात, मुलं देखील पॅकेटमध्ये भरपूर खातात. तर अशा सोयाबीन स्टिक्स बाहेरच्या न खाता घरी अशा सोयाबीन पिठाच्या चकल्या बनवा.
सगळ्यांना नक्कीच आवडतील. वर्षभरात केव्हाही या चकल्या तुम्ही बनवू शकतात. तर मंडळी, Recipe आवडली का? आवडली असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये व अशा छान छान भरपूर नवनवीन व दिवाळी फराळाच्या Recipe तुम्हाला जर पाहायच्या आहेत तर RR cooking मराठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपल्या पुढच्या अशा छान नवीन रेसिपीसोबत पुन्हा एकदा.